नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या paypusani कशा बनवायच्या आहेत, मी तीन प्रकारच्या paypusani दाखवणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ह्या तीनही paypusani कशा बनवल्या त्या दाखवणार आहे. तर यामध्ये मी जुने ड्रेस असे वापरलेले आहेत आणि सतरंजीचे तुकडे वापरलेले आहेत. तर बघू शकता हा जो पॅच आहे तो बॉटमचा पॅच आहे. हा तो पॅच इथे मी जोडून घेतलेला आहे. पॅच जोडून आतल्या साईडनं जो मी सतरंजीचा पीस वापरलेला आहे तो ओव्हल शेपमध्ये आहे, म्हणजे अंडाकृती आहे. तर तो असा शेपमध्ये घेतलेला आहे, तसाच मी वरती ड्रॉ केलेला आहे चॉकनी आणि त्या पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे साईडनं. संपूर्ण स्टिच झाल्यानंतर आपल्याला साईडचा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. अगदी शिवायला इझी आहे, अगदी हे म्हणजे paypusani बनवायची सोपी पद्धत आहे ही. साईडनं आपण हे सगळं कापड कट करून घेतलेलं आहे. इथे साईड बघू शकता, दोन्ही साईड आपण फोल्ड करून बघितल्या, सेम टू सेम आहे. तर आता यानंतर आपण साईज मी मोजून बघितली आहे, 15 बाय 20 आहे. त्यानंतर स्ट्रीप घेतली मी 2.5 इंचाची, 2.5 इंच रुंदीची ती पट्टी आहे लाल. ती तशी स्ट्रीप जोडून आपण त्याची पायपिंग बनवणार आहे. वरच्या त्या लाल पॅचमुळं लाल पायपिंग त्याला खूप सूट होते, कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर दिसतं याचं. अशा पद्धतीने मी ते जोडून घेतलेली आहे. ही फोल्ड करून पायपिंग करायचं आहे. घरात आपल्या बरेच जुने कपडे असतात, त्याचा उपयोग होत नाही आहे, त्यावेळेस आपण बाहेरून आणण्यापेक्षा अशा घरी वापरायला अशा paypusani आरामात तयार करू शकतो. खूप इझी ट्रिक आहे ही आणि झटपट होणारी आहे. ऑलरेडी हा कपडा जाड होता आणि आतली सतरंजी पण जाड होती, त्यामुळे हा पॅच खूपच थिक असा झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
दोन्ही साईज अगदी बरोबर आलेत. एक इतका जाड आहे हा. यानंतर आपण पायपुसणीचा दुसरा प्रकार बघणार आहोत. तर इथे मी हा डबल फोल्ड करून घेतलेला आहे कपडा, म्हणजे असे 3 फोल्ड केल्यानंतर त्याचे 6 पीस तयार होतील. तर इथं 6 इंचावर मी असे त्रिकोण त्रिकोणावर कट करून घेतलेला आहे. त्यानंतर असे 6 पीस झाल्यानंतर हे प्रिंटेड कपड्याचे पण आपण 6 पीस घेणार आहोत. एक पॅच तयार करायचा आहे असा. तर इथे आपण जोडून घेतो ते सगळ्या पीसेस एकमेकांना. हे सगळे पीस जॉईंट करून घ्यायचे आहेत. सिंपल आणि सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे याचे. पॅचेस यूज केले की पायपुसण्या खूप सुंदर दिसतात. कुठल्याही प्रकारचे वेगवेगळे आपण पॅचेस बनवू शकतो. अशा पद्धतीने हा सर्कल तयार झाला आहे. मी त्या साईडनं त्याचे काठ मी दुमडून शिवत आहे. हा सर्कल आपल्याला एका प्रिंटेड कपड्यावर असाच ठेवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी या कपड्याचा सेंटर मार्क काढून घेतला इथे. आणि सेंटरला आपण हा पीस सेंटरला ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण साईडनं सर्कलमध्ये आपण राऊंड शेपमध्ये असं शिवून घेत आहोत. याला जोडून घ्यायचं आहे या कपड्याला. या आपल्याला इथे सिंगल कपड्यावर शिवून घेतलेला आहे हा पॅच. त्यानंतर क्विल्टिंग करून घ्यायचं आहे. तर इथे आपण स्ट्रिप्स कट करून घेतलेल्या आहेत 2.5 इंचाच्या. तर इथं खालच्या साईडने बघू शकता एक अस्तर आणि खाली सतरंजीचा तुकडा आहे. तर आपण हा पॅच त्यावर जोडून घेत आहोत परत एकदा, कारण जॉईंट जिथे जिथं आहे तिथे मी स्टिच करून घेते.
त्यानंतर साईडनं आपल्याला पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे. मी उलटा करून घेतला आहे कारण खालच्या सतरंजीच्या पीसला मी तो शेप देऊन घेतलेला आहे. त्या पद्धतीने आपल्याला साईडनं पूर्ण शिलाई केली या ठिकाणी. त्यानंतर आपल्याला एक्स्ट्राचा कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला सेंटरला शिलाई करायची आहे परत. इथे सेंटरपासून बरोबर मध्यभागी मी शिलाई करत आहे या ठिकाणी. इथे आपण 2-3 स्टिच करून घेऊ शकतो जवळजवळ अशा, कारण क्विल्ट हे चांगलं मजबूत होतं, कपडा सरकत नाही किंवा फाटत नाही पुन्हा पुढे. त्यानंतर आपण हे पायपिंगसाठी स्ट्रीप जोडून घेत आहे या ठिकाणी. अशीच आपण एक साधी प्लेनमध्ये पण आपण ह्या ब्लॅक कपड्यामध्ये एक पायपुसणी तयार करून घेतलेली आहे याआधी. इथे जॉईंट करून घेतलं पट्टी आणि त्यानंतर पुढे ही पायपिंग कंप्लीट करून घ्यायची आहे. आपल्याकडे घरात जे लहान मुलांचे कपडे जे उरतात, जसे की दुपटे वगैरे किंवा जुने काही जाडजूड कपडे असतात, त्याच्या आपण या अशा पद्धतीने पायपुसणे बनवू शकतो. तर या पायपुसण्या तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक, शेअर आणि कमेंट पण करा. तर इथे ही आपली अशी पायपुसणी तयार झालेली आहे. इथे ह्या तीनही पायपुसणी बघू शकता तुम्ही. तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. Thank you.